नुकताच लोकसभेचा निकाल जाहीर झालाय. अनेक मतदारसंघात अनपेक्षित असा निकाल आपल्याला पाहायला मिळाला. सर्वाधिक जागा असलेल्या उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात या निकालानं राजकारणाचा चेहरा मोहरच बदलून टाकलाय. त्यात झालेल्या राजकीय वादळामुळे राज्यात तर सत्तेचं रूपच पालटलंय. अनेक दिग्गज नेते खाली बसलेत आणि महाराष्ट्राला नवीन चेहरे खासदार म्हणून पाहायला मिळालेत. यावेळी हाय व्होल्टेज म्हणवल्या जाणाऱ्या जवळपास दहा ते बारा मतदारसंघांमध्ये अतिशय टफ अशी फाईट झाली आहे. त्यापैकीच एक मतदारसंघ म्हणजे beed loksabha मतदारसंघ, भाजपच्या मुंडे घराण्याचा बालेकिल्ला. या बालेकिल्ल्याला तडा दिला तो म्हणजे sharad pawar गटाच्या bajrang sonawane यांनी. bajrang sonawane यांनी भाजपच्या pankaja munde यांचा पराभव केलाय. बोगस मतदान, मराठा वंजारी संघर्ष अशा एकना अनेक गोष्टींना तोंड देत शेवटी बीडमध्ये गुलाल उधळला तो म्हणजे bajrang sonawane यांनीच. bajrang sonawane यांनी हे यश कसं मिळवलं, कुठल्या मुद्द्यांनी bajrang sonawane यांना वाचवलं, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात news tapu. मंडळी, गेल्या लोकसभा निवडणुकीत बीडमधून pritam munde यांना bajrang sonawane यांनी तगडी फाईट दिली होती. यावेळी pritam munde यांचं तिकीट कापत pankaja munde यांना मैदानात उतरवलं होतं. मतदान झालं, निकालाचा दिवस उजाडला तेव्हा सुरुवातीच्या काही फेऱ्यांमध्ये pankaja munde आघाडी घेताना दिसल्या. निकालाच्या विसाव्या फेरीपर्यंत pankaja munde यांना चार लाख नव्वद हजार एकशे अठ्ठेचाळीस मतं पडली होती, तर bajrang sonawane यांना चार लाख त्र्याहत्तर हजार सहासष्ट मतं पडली होती. pankaja munde यांच्याकडे जवळपास सोळा हजार चारशे ब्याऐंशी मतांची आघाडी दिसून आली होती. यानंतर चोवीसाव्या फेरीनंतर मात्र मतांच्या या आघाडीमध्ये कमतरता दिसायला लागली. pankaja munde यांना सहा लाख सत्तावीस हजार तीनशे पन्नास मतं मिळाली, तर bajrang sonawane यांना सहा लाख सतरा हजार चौऱ्याहत्तर मतं मिळाली. यामध्ये pankaja munde यांनी दहा हजार दोनशे शहात्तर मतांची आघाडी केलेली दिसली. शेवटी अखेरच्या फेरीत चित्र एकदम स्पष्ट झालं. pankaja munde यांना सहा लाख चौऱ्याहत्तर हजार नऊशे चौऱ्याऐंशी मतं मिळाली, तर bajrang sonawane यांना सहा लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे एकोणसत्तर मतं मिळाली आणि अगदी सात हजारांच्या मताने आघाडी करून bajrang sonawane हे विजयी झाले. अखेर बीडमध्ये तुतारी वाजवण्यात bajarang bappa यशस्वी ठरले. आता bajarang bappa यांच्या विजयाची आणि pankaja munde यांच्या पराभवाची नेमकी कारणं काय आहेत ते पाहूयात. तर beed loksabha मतदारसंघ हा मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू, जरांगे फॅक्टर इथं अत्यंत प्रभावशाली ठरला. मराठा आरक्षणाला जो विरोध करेल त्याला मतदान करू नका असं आवाहनच जरांगे पाटलांनी मराठवाड्यात केलं होतं. त्यात बीड हा pankaja munde यांचा गड होता, त्यामुळे bajrang sonawane यांनी तगडं आव्हान पंकजाताईंसमोर उभं केलं होतं. पण मराठा आरक्षण, त्यानंतर संविधान बदलाचा मुद्दा bajrang sonawane यांच्या पथ्यावर पडण्याची शक्यता होती आणि झालंही तसंच. भलेही dhanjay munde आणि महायुतीचं मोठं पाठबळ pankaja munde यांच्याकडे होतं, तरीही जनतेचा कौल मात्र bajrang sonawane यांच्याच बाजूने दिसत होता. जातीनिहाय जर आपण विचार केला तर बीडमध्ये मराठा समाजाची मतं ही कायमच राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटाकडून राहिलेली आहेत. आता जरांगे पाटील यांच्यामुळे मराठा समाज सोनवणे यांच्याकडे वळला.
जरांगे पाटलांनी केलेल्या वेगवेगळ्या विधानांचा खोलवर परिणाम इथल्या मतदारांवर झालाय. pankaja munde यांनी मराठा आरक्षणाला थेट विरोध केला नसला तरीही मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यात येऊ नये अशीच त्यांची भूमिका इथे राहिली होती. त्यामुळे हा मुद्दा नक्कीच त्यांच्या पथ्यावर पडला हे निकालामुळे स्पष्ट झालं. आणि त्याचवेळी बोगस मतदानाची आवई उठवली गेली. सर्वाधिक महाराष्ट्रातून मतदान झालं ते म्हणजे beed loksabha मतदारसंघात. या मतदारसंघातून आष्टीमध्ये सर्वाधिक चौऱ्याहत्तर पॉईंट एकोणऐंशी टक्के इतकं मतदान नोंदवलं गेलं. त्यानंतर केज, माजलगाव, गेवराई, परळी आणि बीड असा टक्केवारीचा क्रम होता. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी हा प्रकार केला गेला असा आरोप pankaja munde यांच्याकडे वळवला गेला. तेव्हा या गोष्टीवरून लोकांचं लक्ष हटवण्यासाठी मराठा आणि वंजारी या समाजामध्ये संघर्ष पेटवला गेला. वंजारी समाज मराठा समाजासोबत कुठलाही आर्थिक व्यवहार करणार नाही असं गावातल्या एका बैठकीत ठरवलं गेलं. बोगस मतदानानंतर काही दिवस मराठा वंजारी संघर्ष हा प्रकार चालला. त्यात मोदींनी इथे घेतलेल्या सभेत त्यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून मुस्लिमांना डिवचलं आणि त्यामुळे मुस्लिम वर्ग देखील नाराज होऊन सोनवणे यांच्याकडे वळला होता. थोडक्यात निवडणूक फिरवण्यात जेवढे डाव खेळले गेले ते सर्व डाव पूर्णपणे फेल गेले. उलट bajrang sonawane यांनी प्रत्येक गोष्टीला अतिशय संयतपणे तोंड दिलंय. बांधकाम व्यवसायातलं यश, dhanjay munde, अजित पवार यांच्याशी असलेली जवळीक, केजमधल्या येडेश्वरी साखर कारखान्याचं व्यवस्थापन करण्यात दिलेलं योगदान आणि शेतकरी कुटुंबाची पार्श्वभूमी अशी सामाजिक कार्यकर्ता म्हणून bajrang sonawane यांची प्रतिमा होती. त्यात जरांगे पाटलांचं मोठं सहकार्य bajrang sonawane यांच्या सोबत होतं. sharad पवारांशी एकनिष्ठ राहून bajrang sonawane यांनी काम केलंय आणि दोन हजार एकोणीस मध्ये pritam munde यांच्यापुढे मोठं आव्हान त्यांनी उभं केलं होतं. त्यामुळे bajrang sonawane यांना मोठ्या प्रमाणात मतदार वर्ग ओळखायला लागला होता. त्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रभाव पडल्यानं मराठा समाजाचीही भर पडली आणि जरी ओबीसी आणि मराठा असं चित्र निवडणुकीत उभं राहिलं असलं तरी या सगळ्यांना शह देत bajrang sonawane यांनी बीडचा गड राखलेला आहे. आणि ऐन मतदानाच्या तोंडावर निवडणूक फिरवण्यासाठी जे मुद्दे pankaja munde यांनी तयार केले ते मात्र त्यांच्या चांगलट आलेले आपल्याला पाहायला मिळालेत आणि आता pankaja munde यांचा पराभव झालाय. तर अशा काही मुद्द्यावरून बीडच्या जनतेनं दिलेला जनादेश निकालातून स्पष्ट झालाय. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्हाला आजच्या व्हिडिओविषयी काय वाटतंय हे आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा news tapu.